आज या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान आखाड्यामध्ये होतोय. मोहिते साहेब, भोसले सर त्यांना आखाड्यामध्ये घेऊन येत आहेत.
चला पैलवान.
पलीकडे बराच वेळ चालू आहे कुस्ती. कुस्ती आर पार झाली पाहिजे. पैलवान कुस्ती सोडवले जाणार नाही. यात्रा कमिटीचे सूचना आलेले आहे.
थांबा हलगीवाले. हो. आणि कोळेकर बापू कोळेकर वस्तादचा सन्मान संपन्न होतोय. येताळ बाबा यात्रा कमिटीतर्फे आपल्या मुलींना घेऊन इथं वस्ताद आलेले आहेत. चला एक नंबर दोन नंबरचे पैलवान तयारी करा. सौरभ पाटील चला आखाड्यावरती या. आला शेडगे पैलवान चला. हा दोन नंबरचे पैलवान चला. आणि एक प्रेक्षणीय कुस्ती लागते आखाड्यावरती. सौरभ चल लवकरात.
राज पाटील, राजू पाटील.
राजू पाटील आणि शेंडगे पैलवान काठी, इंदापूर का काठी,
पप्पू मासाळ आणि गणेश सोलंकर आपलाही सन्मान होतोय. आपण आखाड्यामध्ये यावं आपल्याला विनंती आहे.
लिमगाव लिमगाव केतकी.
या
शेंडगे पैलवान हा खणखणीत तब्येतीचा पैलवान, ठासून पोतं भरल्यासारख्या तब्येतीचा लिमगाव केतकीला सराव करतो. प्रेक्षणीय कुस्ती लागली आखाड्यावरती. कुस्ती बघा.
तिकडं पलीकडच्या बाजूला महिला कुस्ती चालू आहे.
दोन नंबरचे पैलवान तयारी करा, एक नंबरचे पैलवान तयारी करा. कुस्ती करायची शेंडगे पैलवान. प्रत्येक मान्यवरांचं स्वागत केलं जातंय आखाड्यावरती.
गायत्री धोत्रे, सोनाली सोनाली शिंदे आणि हिंदवी घोरपडे.
हो,
पलीकडच्या
दोन्ही मुली राज्याला नंबर काढलेला आहे. हा शिक
राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विजेते आहेत. आणि आता पुन्हा एक महिला कुस्ती लागते.
चला पैलवान.
गायत्री हात वरती कर. गायत्री धोत्रे याच गावची एक महिला कुस्तीगीर आहे, काटे गावची. आणि आशा राजपूत ही सोलापूरची महिला कुस्तीगीर, दोघी निळ्या कास्ट्यूम मध्ये आलेल्या आहेत. आज काटीच्या यात्रेमध्ये महिलांच्या कुस्त्या एक आकर्षक कुस्त्या आपल्याला पाहायला मिळतात. उद्या फ्रंट पानावरती बातमी येणार. सर्व पत्रकारांच्या लेखण्या सरसवलेल्या आहेत आणि काटीच्या यात्रेच्या कुस्ती मैदानची बातमी रंगीत पेनवर पेजवरती खऱ्या अर्थाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुस्तीला प्रारंभ करा मुली दोन्ही. हा गायत्री का धोत्रे काटीची मुलगी आहे निळ्या कास्टूम मधली आणि आशा राजपूत सोलापूरची आहे. साईडनं झोळी धरली त्या गायत्रीने. बघूया काय घडतंय का. ओ भले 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 वा. अरे कीर्तिमाने केली त्या गायत्री धोत्रेने, विजयी झाली. दत्ता धोत्रेची कन्या आहे. सराव करते काटीला.
आणि विलास बापू वाघमोडे यांच्याकडून त्या दोन्ही मुलींसाठी बक्षीस शंभर शंभर रुपये, पाचशे रुपये. वा.
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे दोन्हीही महिला कुस्तीगिरांसाठी.
अण्णा सोनकर म्हणून गायत्रीसाठी दोनशे रुपये, शिवाजी मासा शंभर रुपये.
सोनकर यांच्याकडून गायत्री गायत्री धोत्रे.
आणि घुटना मारतोय शेंडगे पैलवान. सुधीर यादव सर दोनशे रुपये.
हो घुटना, भले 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 भले. सचिन बनकर वस्तादचा पट्टा विजय झाला.
शिंदे साहेब यांच्याकडून गायत्रीला शंभर रुपये. पोलीस कॉन्स्टेबल शिंदे साहेब.
पप्पू मासाला दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे त्या महिला कुस्तीगिराला.
हा
आणि मोहिते भाऊसाहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस महिला कुस्तीगीर गायत्रीला आलेलं आहे.
सौरभ पाटील चला आकड्यावरती चल सौरभ. या बापू ही कुस्ती आला पैलवान. चल त्याचा जोडीदार चल लवकर. हिंदवी आणि चला आकड्यावरती हिंदवी.
आदित्य अर्जुन आणि सौ.